वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर औरंगाबाद दौऱ्यानिमित्त यानिमित्त एक आजीबाई त्यांच्याजवळ आल्या आणि नुकतेच त्यांच्या मुलाचे निधन झाले होते, तरी पण त्यांनी सुजात आंबेडकरांना आपल्या अ, जवळून पाचशे रुपये दिले आणि सुजात आंबेडकरच्या डोळ्यात पाणी आले. ही व्हिडिओ हा तुफान व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि ती पण अ, आजीबाई ती रडत आहे आणि सुजात आंबेडकरच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की वंचितच्या लढ्याला अ, आर्थिक पाठबळ ही आजीबाई सुजात आंबेडकरांना देत आहे आणि सुजात आंबेडकरच्या डोळ्यात अश्रू आले आहेत आणि सुजात आंबेडकरने ते पाचशे रुपये त्यांना परत केले आणि आजीबाईचा आशीर्वाद घेतला. या प्रकारे वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी यांच्या डोळ्यात पाणी आलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you. Jai Bhim.